एसटीचे वाहक आणि प्रवाशांमध्ये सुट्ट्या पैशांवरून बऱ्याचदा वादावादी व्हायची, पण आता एसटी बसमध्ये डिजिटल व्यवहाराला चांगलाच प्रतिसाद मिळतोय. एसटीचे वाहक फोन पे किंवा गुगल पेवरून तिकिटाचे पैसे घेतात, त्यामुळे प्रवाशांच्या खिशात सुट्टे पैसे पाहिजेत किंवा सुट्टे पैसे परत देऊ शकत नाही हा मुद्दाच राहिलेला नाही. पण अजूनही केएमटी बसमध्ये डिजिटल पेमेंटची सोय नाही. एसटी बसमधून प्रवास करणाऱ्यांची संख्या मोठी आहे. तिकिटाचे सुट्टे पैसे देण्यावरून यापूर्वी अनेकदा वाहक आणि प्रवाशांमध्ये वादावादीचे प्रसंग व्हायचे. प्रवाशांनी 200 किंवा 500 रुपयांची नोट दिल्यावर वाहकाकडे सुट्टे पैसे असायचे नाहीत, त्यावरून अनेकदा वादाचे प्रसंग उद्भवायचे. काही वेळा तर वरचे पैसे वाहकांना परत दिले नाहीत अशी प्रवाशांची तक्रार असायची. पण आता या कटकटीतून प्रवाशांची आणि वाहकांची सुद्धा सुटका झाली आहे, कारण एसटी महामंडळानं आता डिजिटल व्यवहाराला परवानगी दिली आहे. एसटी कंडक्टरकडे असणाऱ्या मशीनवर QR कोडच्या माध्यमातून तिकिटाचे पैसे देता येतात. अलीकडच्या काळात अशा डिजिटल व्यवहाराला चांगलाच प्रतिसाद मिळतोय, त्यामुळं खिशात सुट्टे पैसे पाहिजेत ही एकेकाळची प्रवाशांची आणि वाहकाची गरज आता संपुष्टात आली आहे. ऑनलाईन व्यवहारामुळे थेट एसटीच्या खात्यावर तिकिटाची रक्कम जमा होते, त्यामुळं वाहकाकडून होणाऱ्या अफरातफरीच्या घटनाही कमी झाल्यात. एकूणच डिजिटल व्यवहार एसटी महामंडळाच्या फायद्याचे ठरतायत, तर समाजाच्या तळागाळात फोन पे, गुगल पे असे डिजिटल व्यवहार सर्रास वापरले जात आहेत.